Audio Jungle. Audio Jungle.
सगळ्याला सर्वे नंबर दाखवला, पण एका व्यक्तीच्या नावाला इथं म्हणजे रस्ता दाखवला होता. मग त्याचा बी
थांबा थांबा, आता इथं का रस्ता दाखवला? कशी आधारे इथं रस्ता आहे म्हणा
रस्ता आहे.
हा
हे त्यांची जी राहिली जमीन आहे ही सर्वे
ते नाही मला म्हणायचं. माझा इकडे रस्ता आहे म्हणजे ज्यांनी पाळलाय रस्ता
मग
हा
किंवा इथं दरवाजा टाकला असेल किंवा तो इकडून वागत असेल, मग त्याला इकडून रस्ता ही कशी आधारे म्हणते ती व्यक्ती?
हा दरवाजा आहे. होय.
ते तसं विचारायला गेल्यानंतर ते जे काय समजा तुम्ही विचार म्हणजे तिथली महिला आहे ती सरळच म्हणते की मी म्हशी घेऊन तुम्ही मला विचारायचं नाही,
आम्ही वागत आहोत पहिल्यापासून असं म्हणजे एक गावडा उत्तर म्हणा की थोडक्यात.
असं धमकी दिली मला.
नाही, असू द्या, त्यांनी धमकी द्यायची तसं काय एक सोपं आहे.
हा.
ह्याचा हा विषय क्लिअर झाल्याशिवाय पुढच्या पुढल्या विषयाला गेले बरं.
हो हो हो
आपण भावना होऊन एखाद्याला काय बोलू, कोणाचं मन दुखून एखाद्या काही घटना होण्यापेक्षा आपण कलेक्टर साहेबांचं पत्राचं एक आम्ही आव्हान देतो. तुम्ही पण एक ग्रामपंचायत मागणी द्या, तुम्ही पण द्या आणि 2-3 वेळा पत्र करा, थोडं भेटा, तहसीलदार साहेबांना भेटा आणि पण तहसीलदार साहेबांना कॉपी करतो, बीडीओ साहेबांना आव्हान देतो. कारण त्याच्याशिवाय हे पुढचा विषय ते आता आता फक्त तक्रार एवढी एकाच घराची आहे का आणि कोणा घराची आहे?
हो. नाही, एका करायचं म्हणजे त्यांचे ऑलरेडी चतुष्म आहे, एकूण रस्ता नाही.
एकाच घराची आहे.
आणि ज्यांचा होता ते त्या माणसानं स्वतः स्टॅम्प दिलेला आहे, त्या स्टॅम्पच्या जागेवर आपण त्याची दिशा बदल करून घेतली.
म्हणजे म्हणजे कुठे दिलं असतं हे माणसाचा का दुसरा विषय आहे?
आणि एक रस्ता तिकडेच होता, दरवाजा आणि तिकडेच होता बाहेर.
ह्या माणसाचं जे आहे का रस्ता नाही ॲक्च्युअली समजा आठवडा नोंद आपल्या काय सर्वे नंबर आहे आणि पण त्यांची होती एकूण रस्ता होता, पण त्या व्यक्तीला स्वतःच म्हणजे मला तिकडून रस्ता नाही
हा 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 लिहून दिले तिकडून रस्ता नाही म्हणून. मग हे माणूस कसं तिकडे रस्ता आहे म्हणताय?
की
ही प्लॉट आणि ह्या प्लॉटला ही रस्ता दाखवला.
बरोबर आहे किंवा कायदाच दिसतंय तिथं लगेच दिसतो असं.
पण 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 ती जी महिला आहे त्यांच्यापासून फार मोठं भांडण नाही, मला पहिल्यापासून तिकडून रस्ता.
हा हा हा
मग आता ह्यांची जी गल्ली आहे पुन्हा हे पण काय केलं, हे सर्वे नंबर
हे पण तुम्ही पुन्हा बघितलं तर काय प्लॉट लोकांना
नाही, इकडे नाही, कोर्टात भांडण चालू आहे.
ते त्यांचं कोर्टात
ते झालं
ते असू दे.
भांडण चालू आहे.
हा हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. फक्त एकाला साईडनं ह्यांचे ते समजा जी काय जमीन होती त्या जमिनीत त्यांनी प्लॉट दिले घेतले काय असतील तिथे त्यांचं कोर्टात चालू आहे. पण इथं आज रोजी सिमेंट रस्ता आहे, त्याच्यामुळे हे काय म्हणते की हो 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 हो
सिमेंट रस्ता ह्या बाजूने पण झाला इथून, हे पूर्ण सिमेंट रस्ता केलाय.
एक एकर सोडून इकडे 3 एकर आहे ना, आणि ती जी हडप केली त्या लोकांनी आमच्या दृष्टीनं.
तुम्हाला 7 बार दोन दिले त्यात ते
नाही नाही, दुसरा सातबारा आहे ना, दुसरा गट नंबर वेगळा आहे इथं.
आणि एक 7 बारा गट नंबर वेगवेगळे आहेत ना सर.
इथं रस्ता आपल्या पंचायतच्या योजनेतून झालेला आहे का?
हो, ते कशातून झाला आहे तर काही माहित नाही आपल्याला काय त्याचा.
झालं.
तुम्हाला माहित आहे?
विषय कसा झाला?
थांबा.
हा आहे तर हा
नारायण भुजंग मुलगा आहे, सुरेश भुजंग आणि सुमित्रा मधुकर बहीण आहे काही,
बहीण आहे, बहीण.
हे पाहिजे
सगळ्याच लागले नाव सामायिक क्षेत्र केले.
हा हा
आणि एकूण क्षेत्र किती आहे?
18 गुंठे.
आता होते आता हे घ्या दुसऱ्या दुसऱ्या सातबारे.
0.18 गुंठे. दुसरा सातबारा हे
हा
हा हे एक आहे.
त्याच्यात शिवाजी विठ्ठल जाधवर
शिवाजी
हा हा
17 आर 16 आर एवढंच आहे.
संपलं संपलं एवढं.
म्हणजे हे किती झाले एकूण 16 2 33, 33 आणि 18
43 8 51.
एक होणार म्हणजे 1 एकर
11.
सव्वा एकर. सव्वा एकर.
म्हणून
ठीक आहे.
पोलीस स्टेशनला जाऊन बसलो नाही जाऊन.
जिल्हाधिकाऱ्यांना लिहा.
गाडी धडकी तसं.
नाही नाही नाही, यांना एक पत्र लिहून देताना आपण आवाज दिवस आपला, पण एक पत्र आले, पुढे प्रश्न सुटला पाहिजे.
काय नाही काय नाही बत्तीस
आता हे तक्रार चालू आहे, असं असं आहे म्हणून. आता तक्रार दुसरी काय होती तुमची? एक प्लॉटचं एक विषय प्लॉट.
जरा हे नाही, हे असंच राहू द्या इथं, मग दोघांचे माईक दिसते.
माईक नाव समोर.
काय बोलायचंय?
करू चालू. सकाळी आम्हाला ग्रामसेवक साहेबाचा 10:30च्या दरम्यान फोन आला होता. तो अचानक असा अधिकारी येत होते. आल्यावर आम्ही 12 वाजल्यापासून एक 1-1.5 वाजता अधिकारी आलेले आहेत. ते त्यांनी आल्यावर आम्हाला विचारपूस व कागदाची आमच्याकडले जे माहिती आहे, नाहीतर बाबा कागदाची जे आमच्याकडे कागद ऑलरेडी आहे ते बघून त्यांनी बाबा ते मार्गदर्शन आम्हाला योग्य केलं. पर विषय म्हणजे ज्या सध्या सरपंच उपसरपंच नाहीतर वा उपसरपंच आला जागेवर, 9ची बॉडी आहे, 9मधले आत्तापासून ही आत्ता 2-3 वर्षापासून हे विषय चालू आहे. कोणताही सदस्य ग्रामपंचायतीचा नाहीतर बाबा सरपंच ह्याच्यात पाठपुरावा नाहीतर फक्त पदापुरतं ही फक्त पदापुरतं ह्याचा भोग घेते ती आणि गावातले ते तंटा नाहीतर भांडण हे मिटवीत नाही, तेव्हा समजावून कोणाला सांगत नाही ती. ही एक माझं म्हणणं आहे. बरं, ही आधी भांडण वाढायचं कारण नाही तर दुसरं कसलंही कारण असलं बरं कागदाच्या नियमाप्रमाणे आम्ही चालायला आलो आहेत. बरं, आमच्याकडे कागद ऑलरेडी आहे ती माझा शेताचा सातबारा आहे, ही सातबारा आहे. बरं, त्याच्या सातबाऱ्यावर माझ्या जे अतिक्रमण झालं आहे त्याचं माझं कोर्टात भांडण चालू आहे. बरोबर समोरचं माझ्या चुलत भावाची व आबादानित भूखंडात जमीन गेलेली आहे. जमीन गेलेली असताना त्या व्यक्तीला इकडून पूर्वेला रस्ता नसताना व ही पदावर अधिकारी नाही आपलं जे सदस्य आहेत नाही व सरपंच असू द्या नाही तर त्यांचे नातेवाईक कोण असू द्या, त्यांचं म्हणणं काय आहे की ऑलरेडी रस्ता केलेला आहे, तिथं केलेला आहे. मी ते रस्ता ही ग्रामपंचायतीनं केलेला नाही, ग्रामपंचायतीनं केलेला असेल तर बाबा हे जी त्यांनी कागद पुरावा पाठपुरावा त्याचा बाबत मला दाखवा की मग आम्ही रस्ता केला, ह्या ग्रामपंचायतीनं केला नाही तर बाबा हे ज्या आधीच्या काळात झालेला आहे. ती जी माझ्याला वाहतूक मला येण्या जाण्यासाठी रस्ता मी पदर खर्चाने केलेला आहे. आणि त्या सातबाऱ्यावर माझी कसल्याही ग्रामपंचायतची कसलीही नाहीतर बाबा इतर म्हणजे कुठल्याही त्याच्यात नोंद नाही. माझा कोरा कोरा सदर सातबारा कोरा करकरीत आहे. 16 गुंठ्याचा सातबारा आहे. त्याच्यात माझा चुलत भाऊ उत्तर बाजूला आहे आणि दक्षिण बाजूला मी आहे आणि पलीकड 16 गुंठ्याला उत्तर एकूण मी आहे आणि दक्षिण एकूण ते आहे. मग आमचे 2 सातबारा गट नंबर 2 आहेत, त्याच्यावर अतिक्रमण केलं. नियमानं अतिक्रमण हे केलेलं मी कोर्टात भांडण माझं चालू आहे. बरं, ह्याच्यात ही मी विचारायपूस गेल्यास ही बाबा ही पोलीस स्टेशनला चुकीच्या तक्रारी सतत देण्याच्या मार्गावर, नाहीतर मुद्दाम भांडणे करणे, नाहीतर मुद्दाम गाडीच्या खाली खिळे ठेवणे, नाहीतर दुधाच्या केंद्रात गोचडाचं औषध दोन वेळेस झालेलं आहे टाकायचं. बाबा ही कुणी टाकायले? ज्या टायमाला म्या म्हणलं माझ्या कॅमेरे बसविलेले आहेत घरासमोर, नाही तर माझ्या ड्युटी तेव्हापासून ही बंद झालेलं आहे. त्याच्या आधी मी मुलाखत देताना टायर ऑक्सिडेटर बसलेलं होतं, कारण की संध्याकाळच्या 8-9 वाजता आम्ही जागा असतो. 11च्या पुढे खिळे टायरच्या खाली बारके बारके खिळे ठेवतात आणि मानसिक त्रास एवढा सहन करायला की बोलायचंच काम नाही. सातबारा माझा स्वतःचा असून हे अतिक्रमण करणारी माणसं मला मुद्दाम अडचणीत आणायलेली आहेत, एवढं माझं म्हणणं आहे.